सध्या शेतातील कामांना खूप वेग आला आहे. मान्सून लवकरच मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार असल्याने पेरणीची घाई शेतकरी बांधवांना लागलेली आहे. पुढील 4 ते 5 दिवसात मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारा जोरात वाहणार असून विजांचा कडकडाट देखील होणार असल्याचा हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपापली गुरे ढोरे सुरक्षित ठिकाणी राहील याची काळजी घ्यावी व स्वतः देखील सुरक्षित राहावे. मराठवाड्यातील बीड, नांदेड, लातूर, धाराशिव व इतर जिल्ह्यांमध्ये देखील हा वादळी वारांचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असल्याने शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. या वादळी वाऱ्यांचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर एवढा राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. सोबत पावसाच्या हलक्या सरी पडणार असल्याने आता होत असलेला उकाडा थोडाफार कमी होण्याची शक्यता आहे. नैसर्गिक संकटामुळे शेतकरी बांधवांच्या पिकाचे अतोनात नुकसान होते. त्यामुळे हवामान अंदाज कसा आहे हे शेतकरी बांधवांनी जाणून घेणं गरजेचं आहे. नैसर्गिक संकटावर मात करता येत नसली तरी त्यावर उपाययोजना करून त्यापासून वाचता येऊ शकते. त्यामुळेच शेतकरी बांधवांनी हवामान अंदाज घेणे नेहमी फायद्याचे ठरणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे काही नुकसान झालेच तर शासन त्यांना अनुदान देते. उदाहरणार्थ वीज पडणे, सर्पदंश होऊन मृत्यू होणे, विजेचा शॉक लागणे इत्यादी आपत्तीमुळे शेतकरी बांधवांचा मृत्यू झाला तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने आर्थिक सहाय्य दिले जाते. शासनाच्या अशा योजनांची माहिती देखील शेतकरी बांधवांना असणं गरजेचं आहे, कारण वादळी वारा किंवा विजांचा कडकटामुळे मृत्यू ओढवला तर शेतकऱ्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळू शकते. यावर्षी मान्सूनचा प्रवास अगदी ठरल्याप्रमाणे होत असल्याने त्यामध्ये कोणताही अडथळा निर्माण न झाल्याने लवकरच पेरणी होईल अशी आशा निर्माण झाली आहे. रेमल या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरावरील मान्सून सक्रिय झाला आहे. मान्सूनने यावर्षी जवळपास 11 दिवस अगोदरच पूर्वोत्तर राज्यांसह सिक्कीम आणि पश्चिम बंगालपर्यंत मजल मारली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पाऊस पडणार असल्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. मान्सून लवकरच येणार असल्याची ही बातमी शेतकरी बांधवांसाठी खूप आनंददायी ठरणार आहे. मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडलेले होते. यावर्षी मात्र चांगला पाऊस होणार असल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत.